Hingoli शहरातील गांधीचौक परिसरात भाजप युवा मोर्चाच्या वतीने नाना पटोले यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध आंदोलन. हिंगोली भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी ओबीसीबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल आज दिनांक एकोणीस जून रोजी सकाळी अकरा वाजता गांधी चौक परिसरात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, माजी नगराध्यक्ष बाबा बांगर, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण आदी भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आपल्यासोबत भाजपचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण आहेत, ऐकूया.
जनता युवा मोर्चा व महिला आघाडी यांच्या वतीने नाना पटोले या काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षाने जे ओबीसीच्या बद्दल अपशब्द काढलेत आणि त्याबद्दल सांगितलं की या ओबीसीच्या लोकांचं हे स्थान आहे, म्हणून त्यांनी त्या ओबीसीच्या कार्यकर्त्याकडून त्यांनी त्याचा पाय धुवून घेतले आणि देशाचे न- पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी पंतप्रधानाचे पाय धुतले, म्हणून ते म्हणले की या लोकांची लायकीच ही आहे. म्हणून आज रोजी या हिंगोली जिल्ह्याच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने हिंगोली शहरामध्ये त्याला जोडेमारू आंदोलन केलेलं आहे. आम्ही त्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि इथून पुढे या काँग्रेसच्या नेत्यांनी कुठलाही जर समजा ओबीसीचा यांनी जर समजा अनादर केला तर याला याच्याही पुढे मोठ्या प्रकारे याचं आंदोलन करल आणि याला महाराष्ट्रामध्ये फिरण्यासाठी कुठलंही आम्ही त्याला मोकळीकता देणार नाही, त्यांचा विरोध करल. भारतीय जनता पार्टी या गोष्टीचा निषेध करून इथे थांबतो.